Hi friends, good morning. तर माझी आणखीन एक ऑर्डर होती, तर मी निघाली आहे आणि इथे रेयांश पण मला सोडायला आलेला आहे. आणि बाहेर कॅब पण बुक केली होती, तर कॅब पण आलेली आहे. तर निघाली मी. पुढे मला नेत्रा भेटणार आहे. तर आता सध्या मी एकटीच बसली आहे आणि भेटू आपण डायरेक्ट हॉलवरती. नंतर काही वेळाने नेत्रा आली, नंतर आम्ही हॉलवरती पोहोचलो. थोडा लेटच झाला होता आम्हाला पोहोचायला. आणि आज फर्स्ट टाईम मला टेबल पण असा मिळाला होता माझ्या प्रोडक्ट ठेवण्यासाठी. नेहमी चेअर किंवा सोफा असंच मला मॅनेज करावं लागतं माझं सर्व प्रोडक्ट. तर आज मस्त टेबल भेटला, छान प्रोडक्ट ठेवून घेतले आणि ब्राईडचा वेट करत थांबलो. नंतर काही वेळाने खूप वेट केल्यानंतर ब्राईड पण आली इथे. खूप वेळ केला तिने यायला. नंतर लगेच बिफोर घेतला आणि तिचा मेकअप स्टार्ट केला.
बघा समोर.
बघू शकता तिचा बिफोर हा आहे.
स्माईल बघा.
नंतर मेकअप स्टार्ट केला. मध्ये थोडेसेच मी शूट केलं कारण खूप घाई चालली झाली होती. तर इथे नेत्रा हेअरस्टाईल करते, मी मेकअप करते. नंतर फटाफट रेडी केलं आणि हा आहे तिचा फर्स्ट Buddhist लुक व्हाईट साडीवरती. तर तिने ओपन हेअर्स असे ठेवले आहेत. त्यानंतर इथे तिचं थोडं शूट पण चालू आहे, फोटोग्राफरची पण घाई चालली आहे, शूट करतायत. हे बघा, असं शूट केलं. त्यानंतर मग लगेच तिला लग्नासाठी घेऊन गेलो स्टेजवरती. इथे लग्न चालू आहेत आणि हे बघा किती पब्लिक आली आहे. खूप पूर्ण हॉल फुल भरला होता. आणि इथे त्यांनी मग हार वगैरे घातला आणि त्यांचं लग्न पूर्ण झालं. त्यानंतर लगेच मी सेकंड लुक केला. मी एकटीच होती, फटाफट फटाफट असं सेकंड लुक तिचा रेडी केला कारण नेत्रा गेली होती, तिचं काहीतरी काम होतं. त्यानंतर मला काय शूट करायला वेळ मिळालाच नाही, तर असं तिचं एंट्रीचंच मी थोडंसं शूट घेतलं तुम्हाला दाखवण्यासाठी. छान दिसत होती ब्राईड, लेहंगा घेतला होता तिने. आणि नंतर तिचं आवरून मी पटकन मग निघाली, मला पण वेळ झाला होता. फटाफट बॅग भरली कारण मी एकटीच होती जाण्यासाठी. आता बॅग भरली, ओला पण आली होती, तर बॅग भरली आणि फास्ट फटाफट मी निघाली आणि नंतर मग घरी पोचली. तर असा होता माझा आजचा डे.
मी निघाली आता माझं बॅग घेऊन, माझं पर्स.
थोडी गडबड होते बघा, मेस किती झालेलं आहे. थोडी गडबड होती पण छान झाला आजचा डे. तर तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा. आणि इथे मी लास्ट माझी सेल्फी घेत माझा ब्लॉग एंड करते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आणखीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.